वेद गायत्रीच्या अधिष्ठानावर आधारित सत्य सनातन वैदिक धर्माचे वैज्ञानिक मर्म, पर्यावरण शुद्धी व कल्याणकारी शिवतत्वाचे शुद्ध स्वरूप उच्च कोटीच्या विद्वानाद्वारे सहजतेने ज्ञान सर्वसामान्यांना समजावे. गायत्री यज्ञाच्या पुण्यप्राप्तीकरिता परमात्म्याची वेदवाणी घरोघरी पोहोचण्यासाठी व कोरोना महामारी निवारणार्थ रक्षाबंधन ते गोकुळ अष्टमी एकतीस ऑगस्ट पर्यंत आर्य समाज मंदिरासह परिसरातील घरोघरी यज्ञ हवन पार पडणार आहे. आर्य समाज मंदिर पथ्रोट तर्फे संपूर्ण वर्षभर दैनिक यज्ञ व वेद प्रचारासह सामाजिक उपक्रम राबविला जाते. श्रावणी पर्वासह बोधरात्री पर्व महाशिवरात्रीला शतकुंडीय गायत्री महायज्ञाचे आयोजन केले जाते. कोरोना काळात प्रशासनाने घातलेल्या प्रतिबंधाने मंदिराबाहेर घरोघरी यज्ञ करण्याची संकल्पना राबविली असल्याचे प्रधान शरद कोसरे यांनी यांनी बोलताना सांगितले. श्रावणी पर्व, वेद प्रचार सप्ताह व चतुर्वेद पारायण महायज्ञासह श्रीकृष्ण जन्माष्टमी पर्व साजरे केले जाईल. बदायूं उत्तर प्रदेश येथील ब्रह्मचारिणी साध्वी यशोदाजी आर्य प्रमुख वेदपाठी तर भजनोपदेश बापूराम आर्य, बालतबलावादक ओमव्रत आर्य कार्यक्रम साजरा करतील. जिल्हा भाजपा उपाध्यक्ष सुधीर रसे, उपसरपंच अतुल वाट, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पायल अनिकेत पटेल, माजी जिल्हा परिषद सदस्य अशोक पाटील, अविनाश जसवंते प्रमुख यजमानपदी राहतील. धर्मरक्षणासह वेदप्रचार व सुसंस्कारासाठी सहकुटुंब लाभ घेण्याचे आवाहन आर्य समाज पथ्रोटकडून नितीन दुर्बुडे यांनी केले आहे. पंकज साबूसह नितेश दुबे, विदर्भ न्यूज, पथ्रोट.